डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पक्षीय पेच प्रसंग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक राजकीय पक्षासमोर वेळोवेळी कोणत्या ना कोणत्या कारणानं पेच प्रसंग उभे राहतात, ते पेच प्रसंग कोणते आहेत हे सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पक्षीय पेच प्रसंग. हम सब एक है म्हणणारे, हम सब एक है म्हणणारे प्रत्यक्षात वेगवेगळे लढू लागले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिसलेलं हे चित्र तुम्ही पाहिलं असेल, पाहत आहात आणि पाहायला सुद्धा मिळेल. म्हणून हम सब एक है म्हणणारे प्रत्यक्षात वेगवेगळे लढू लागले. हम सब एक है म्हणणारे प्रत्यक्षात वेगवेगळे लढू लागले. असे फक्त एकदाच नाही तर वारंवार घडू लागले. असे फक्त एकदाच नाही तर वारंवार घडू लागले, वारंवार घडू लागले. काय? हम सब एक है म्हणणारे प्रत्यक्षात वेगवेगळे लढू लागले. हम सब एक है म्हणणारे प्रत्यक्षात वेगवेगळे लढू लागले. असे फक्त एकदाच नाही तर हे वारंवार घडू लागले. असे फक्त एकदाच नाही तर हे वारंवार घडू लागले, हे वारंवार घडू लागले. वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं पहिल्या कडव्याची कारण मीमांसा सांगत आहे. काय? स्वबळाच्या नाऱ्याचा नारा घोषणा. स्वबळाच्या नाऱ्याचा सगळीकडूनच पिच्छा आहे. स्वबळाच्या नाऱ्याचा सगळीकडूनच पिच्छा आहे. एकला चलो रे म्हणे कार्यकर्त्यांची इच्छा आहे. एकला चलो रे ही म्हणे कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ही म्हणे कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रत्येक पक्षाकडून सांगण्यात येतं ही पक्षीय कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळं त्यांना एकटं सोडून चालत नाही, त्यांच्या राजकीय कारकिर्दीला, नेतृत्वाला चालना मिळाली पाहिजे, म्हणून पक्षीय कार्यकर्ते असं म्हणतात की आपण स्वतंत्र लढूया. हेच वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. स्वबळाच्या नाऱ्याचा सगळीकडूनच पिच्छा आहे, पाठपुरावा. स्वबळाच्या नाऱ्याचा सगळीकडूनच पिच्छा आहे, एकला चलो रे ही म्हणे कार्यकर्त्यांची इच्छा आहे, एकला चलो रे ही म्हणे कार्यकर्त्यांची इच्छा आहे, ही म्हणे कार्यकर्त्यांची इच्छा आहे. वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं ह्या सगळ्या वात्रटिकेचं सार, स्वतंत्र का लढलं जातं, कार्यकर्त्याविरुद्ध कार्यकर्ता का आणि कसा लढवला जातो याचा वेध घेण्याचा प्रयत्न करत आहे वात्रटिकेचं तिसरं कडवं. पक्ष वाढवावा लागतो, ज्याला त्याला तो नैसर्गिक आणि संविधानात्मक अधिकार आहे. पक्ष वाढवावा लागतो, कार्यकर्ता घडवावा लागतो. पक्ष वाढवावा लागतो, कार्यकर्ता घडवावा लागतो आणि कार्यकर्त्यांची जिरविण्यासाठीच एकमेकांविरुद्ध लढवावा लागतो. कार्यकर्त्यांची जिरवण्यासाठीच कार्यकर्ता एकमेकांविरुद्ध लढवावा लागतो, कार्यकर्ता एकमेकांविरुद्ध लढवावा लागतो. त्या राजकीय कार्यकर्त्यांच्या काहीतरी लक्षात यावं यासाठी हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. पक्ष वाढवावा लागतो, कार्यकर्ता घडवावा लागतो. पक्ष वाढवावा लागतो, कार्यकर्ता घडवावा लागतो आणि कार्यकर्त्यांची जिरविण्यासाठीच कार्यकर्ता कार्यकर्त्यांविरुद्ध लढवावा लागतो, कार्यकर्ता कार्यकर्त्यांविरुद्ध लढवावा लागतो, कार्यकर्ता लढवावा लागतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पक्षीय पेच प्रसंग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.